C A B B circle, Trimbak road, Nashik. बीस से पच्चीस दिसंबर दो हज़ार चौबीस. Don't miss it. Shelter visit नहीं किया तो बाद में बोलना मत.
त्र्यंबक रोडवरील पीटीसी समोरील ठक्कर इस्टेट या ठिकाणी क्रेडाई Nashik मेट्रोतर्फे वीस ते पंचवीस डिसेंबरच्या दरम्यान शेल्टर दोन हजार चोवीस गृहप्रदर्शनाचा ते रविवारी बावीस डिसेंबरला ग्राहकांचा अभूतपूर्व प्रतिसाद पाहायला मिळाला. या निमित्तानं नाशिकमध्ये गृहखरेदीचा नवा ट्रेंड यावर अध्यक्ष कृणाल पाटील यांनी प्रकाश टाकला. परिवाराचा विस्तार आणि उत्पन्नामध्ये झालेली वाढ यामुळे क्रेडाई Nashik मेट्रोच्या शेल्टर दोन हजार चोवीस प्रदर्शनात वन, टू आणि थ्री बी एच के सोबत ग्राहकांचा कल four, five B H K studio अपार्टमेंटकडे वळाल्याचं दिसून येतं. क्रेडाईचे मेट्रोचे अध्यक्ष कृणाल पाटील यांनी याबद्दल अधिक माहिती दिली. सध्या जिल्ह्यातील अनेक तालुक्यांमधून शिक्षणासाठी विद्यार्थी नाशिकमध्ये येत आहेत. मुलाला हॉस्टेलमध्ये ठेवण्यापेक्षा नाशकात स्वतःचा फ्लॅट असावा, ज्यामुळे मुलांची चांगली सोय होईल, सोबत भविष्यासाठी उत्तम गुंतवणूक होईल, अशा विचारानं देखील ग्राहक शेल्टरमध्ये गृहखरेदीला पसंती देत आहेत. सोबतच गेटेड टाउनशिप, विविध amenities, student housing, senior citizen housing असे अनेक पर्याय देखील उपलब्ध असून त्यांना त्याची मागणीही वाढत आहे. प्रदर्शन यशस्वी करण्यासाठी उपाध्यक्ष सुजॉय गुप्ता, जयंत भातांब्रेकर, कोषाध्यक्ष हितेश पोद्दार, सहसचिव अनिल आहेर, सचिन बागड, नरेंद्र कुलकर्णी, ऋषिकेश कोते, मॅनेजिंग कमिटीचे सर्व सभासद मनोज खिंवसरा, अंजन भलोदिया, अतुल शिंदे, श्रेणिक सुराणा, हंसराज देशमुख, नितीन पाटील, श्यामकुमार साबळे, सागर शहा, अनंत ठाकरे, विजय चव्हाणके, निशित अटल, सुशील बागड, प्रकाश चौधरी, तुषार संकलेचा, युथ विंग्सचे समन्वयक शुभम राजेगावकर, सोनाली बागड हे यावेळी सहकार्य करतायत. Nashik जिल्ह्यासोबतच खानदेशातून मोठ्या प्रमाणात नाशिकमध्ये उज्ज्वल भविष्यासाठी रिअल इस्टेटमध्ये गुंतवणूक वाढली असून समृद्धी महामार्गानं छत्रपती संभाजीनगर, मुंबई या जवळ आल्यानं या ठिकाणच्या ग्राहकांचा ओघ नाशिकला वाढल्याचं शेल्टरचे मार्गदर्शक दीपक बागड यांनी यावेळी सांगितलं. रेरा लागू करण्याच्या आधीच क्रेडाई आणि Nashik मेट्रोतर्फे सर्व सदस्यांसाठी मॉडेल कोड ऑफ कंडक्ट लागू केला गेला. क्रेडाई Nashik मेट्रो सदस्य म्हणजेच विश्वासार्हता असे समीकरण रूढ झालं असून यामुळेच ग्राहक क्रेडाई व्यावसायिकांकडून प्रॉपर्टी घेत आहेत, शेल्टरचे समन्वयक गौरव ठक्कर यांनी यावेळेस सांगितलं.
नमस्कार नाशिककर. क्रेडाई Nashik मेट्रोच्या प्र भव्य प्रॉपर्टी एक्सपो शेल्टर दोन हजार चोवीसला नाशिककरांचा खूपच भरभरून प्रतिसाद आम्ही इथे रोज अ, अनुभवतोय. खूपच मोठ्या संख्येने इथे लोक येत आहेत आणि आपल्या प्रॉपर्टीच्या रिक्वायरमेंट्स फुलफिल करण्यासाठी इथे भेट देत आहेत. खूपच खूपच धन्यवाद नाशिककरांचा याच्यासाठी. आज तिसरा दिवस आहे आणि आपल्याकडे उद्यापासून शेवटचे तीन दिवस, जे की तेवीस, चोवीस, पंचवीस डिसेंबर, म्हणजे सोमवार, मंगळवार, बुधवार. बुधवारी स शेवटचा दिवस आहे, समारोपचा दिवस आहे बुधवारी. मी नाशिककरांना आवाहन करतो की आपण प्रतिसाद दिल्याबद्दल आपले एक तर धन्यवाद करतो आणि आवाहन करतो की आता पुढच्या तीन दिवसामध्ये ज्यांनी भेट अजून दिली नसेल त्यांनी नक्कीच इथे भेट द्या. आपलं स्वप्नातलं घर, flat, office, shop, plot, industrial plot, farm houses किंवा गुंतवणूक आपल्याला करायची असेल तर इथे नक्की भेट द्या. आम्ही सगळे तुमच्यासाठी इथे सज्ज बसलेलो आहोत.
सर्व नाशिककरांना नमस्कार. आपल्या शहरामध्ये पी टी सीच्या समोर ना नाशिक क्रेडाई मेट्रोतर्फे प्रदर्शन भरलेलं आहे. एक्झिबिशन जे आहे त्याच्यामध्ये एका छताखाली सर्वच प्रकारचे आपल्याला घरा घरात संदर्भित माहिती मिळेल आणि आपल्या घराचं स्वप्न साकार करता येईल. त्याचप्रमाणे कमर्शियल प्रॉपर्टीज पण आहे, रो हाऊसेस आहे, सर्व प्रकारचे तुम्हाला बघायला मिळेल. त्याच्यामुळे आपण शंभर ये येऊन आपलं स्वप्नातलं घर बघावं ही विनंती. अजून काही सांगू? प्रचंड गर्दी आहे आणि आपण ह्या गर्दीत जरूर यावं. इथे सर्व व्यवस्था चांगली केलेली आहे. आपण आपली कार पार्किंग याची सर्व व्यवस्था झालेली आहे आणि जास्तीत जास्त येऊन आपण आपल्या घराचं स्वप्न पूर्ण करावं आणि अजून पंचवीस तारखेपर्यंत आपण यावं असं मी आवाहन करतो.
अ, इथं जो काही क्रेडाईचा एक्सपो आहे तो खूप सुंदर आहे. इथं अ, बरेचसे अ, पर्याय लोकांना बघायला मिळत आहेत आणि इथं एकंदरीत ह्या गुलाबी थंडीत सगळ्यांना घराची चाहूल जशी लागते तसे इथं तुम्हाला घरांच्या बऱ्याच व्हरायटी बघून तुम्हाला घर निवडता येऊ शकतं. तर सगळ्या नाशिककरांना विनंती की क्रेडाईला यावं आणि क्रेडाईचा हा एक्सपोचा आनंद घ्यावा.
अ, नमस्कार, मी डॉक्टर स्वराली देवळीकर. मी आज इथे क्रेडाईच्या shelter property expo twenty twenty फोरमध्ये आलेली आहे आणि आपल्याला इथे बघायला मिळतं की शंभरपेक्षा अधिक बिल्डर्स आणि पाचशेपेक्षा अधिक प्रोजेक्ट्स आपल्याला इकडे बघायला मिळतात, ते पण एकाच छताखाली. तर आपल्याला इथे फक्त बिल्डर्स, प्रोजेक्ट्सच नाही तर अ, एका घराला लागणारी प्रत्येक वस्तू इथे मिळते. आपल्याला फायनान्स मध्ये सुद्धा हेल्प होते. इथे फायनान्सचे सुद्धा, बँकिंगचे सुद्धा स्टॉल्स अवेलेबल आहेत. आणि जर तुम्हाला तुमच्या स्वप्नातलं घर घ्यायचं असेल किंवा तुम्हाला अ, एखादी प्रॉपर्टी घ्यायची असेल, ऑफिस स्पेस घ्यायची असेल किंवा तुम्हाला इन्व्हेस्टमेंट घ्यायचं असेल तर अ, क्रेडाईचं हे एक्झिबिशन, हे एक्सपो खूपच तुमच्यासाठी अ, चांगलं ठरणार आहे. तर इथे नक्की या आणि नक्की व्हिजिट करा. वीस ते पंचवीस डिसेंबर, अ, ठक्कर्स इस्टेट इथे. Thank you.
नाशिकमध्ये सगळ्यांना अतिशय खऱ्या अर्थाने अभिमान वाटावं असं क्रेडाईच्या वतीने शेल्टर एक्सपो दोन हजार चोवीस पंचवीस या ठिकाणी भरवण्यात आलेला आहे. आणि यावर्षी सहा दिवस Nashik जिल्ह्यातील संपूर्ण जे व्यावसायिक असतील, त्याचप्रमाणे आबालवृद्धांना हे एक्सपो अतिशय या ठिकाणी उपयुक्त असेल. कारण मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं की कोविड नाईन्टीन नंतर प्रत्येकाला असं वाटायला लागलेलं आहे की आपल्याला एकतर आपले जे घर आहे ते मोठं असावं किंवा सेकंड हाऊस असावं आणि त्या दृष्टिकोनातून प्रत्येकजण हा प्रयत्न करतो आहे. आणि या ठिकाणी नवनवीन प्रत्येक बिल्डिंगमध्ये काहीतरी नवीन आपल्याला बघायला मिळतं आहे आणि हे खऱ्या अर्थाने कौतुकास्पद असं आहे. मी निश्चितपणे शुभेच्छा देते आणि मला या ठिकाणी आमच्या सर्व क्रेडाईच्या टीमला मला सांगावंसं वाटतं की आपण फक्त नाशिकपुरता मर्यादित न राहता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीने एक्सपो भरवले पाहिजे. कारण शेल्टर फॉर ऑल ही जी संकल्पना आहे ती ही राबवण्यात यावी. आणि माझा मतदारसंघ धुळे आहे, तर धुळे आणि मालेगावमध्ये देखील आपण निश्चितपणे अशा पद्धतीने एक्सपो भरवावा अशी मी विनंती करते.
वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.